सर्वात जास्त स्वातंत्र्य सैनिक असणारं गाव आहे. जवळजवळ आठ ते नऊ स्वातंत्र्य सैनिकांची Maharashtra राज्याच्या आणि देशाच्या ज्या पुस्तक काढलेलं आहे स्वातंत्र्य सैनिकांचं, तर त्या.
त्यांचे जुने सहकारी म्हणून या ठिकाणी काम केलं ते साहेबांच्या जुन्या सहकाऱ्यांच्या शुभ हस्ते साहेबांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतो आहे. तदनंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा डोर्लेवाडीकरांच्या वतीनं सन्मान सोहळा या ठिकाणी पार पडतो आहे. डोर्लेवाडीतील साहेबांचे सर्व.
उपस्थित बंधू भगिनी, आज मी निगावानगर बहुतेक काही वर्षानंतर आलो. एक काळ असा होता की आमचे अनेक सहकारी या ठिकाणी जीवाभावाचे होते, साथ देत. मला आठवते, शंकर पाटील असो, मालेगावसारख्या कारखान्यात सुद्धा तुमचं गाव हे महत्त्वाचं गाव आहे. या गावातून अनेकांना मोठं करण्याच्यासाठी प्रयत्न केला, त्यांना मोठ्या मोठ्या जागा दिल्या, तालुक्याच्या दिल्या, जिल्ह्याच्या दिल्या. अपेक्षा ही आहे की सत्ता येते आणि सत्ता जाते. आलेली सत्ता ज्या माणसाने आपल्याला शक्ती दिली त्या लोकांच्या जीवनात बदल करण्याच्यासाठी वापरली तर लोक त्याची आठवण ठेवतात. आणि तो विचार न करता गावातल्या ज्यांनी पाठिंबा दिला त्यांना किंवा भागातल्या लोकांच्या संसारात काही ना काहीतरी मदत करणं ही जबाबदारी ज्याच्या हातात सत्ता येते त्याची आहे. उद्या त्यांनी आपलंच भलं करायचं ठरवलं तर ते आपलंच भलं करणारे तात्पुरते यशस्वी होतात, पण लोक हे विसरत नसतात. या देशामध्ये मी नेहमी सांगतो, लोकशाहीचं राज्य आहे. लोकशाहीचं राज्य याचा अर्थ सामान्य लोकांना अधिकार आहे.
मतदान करायला तुम्ही जाता तेव्हा आत कुणी असत नाही, तुमच्या पुढं मशीन असते आणि तुमच्या मनावर वाटतं ते बटन तुम्ही दाबता आणि त्यांनी लोक निवडून येतात किंवा पराभूत होतात. या देशातली लोकशाही जी टिकली ती तुमच्यासारख्या कोट्यावधी लोकांनी शहाणपणाने मताचा अधिकार गाजवला. आता ह्याच निवडणुकीमध्ये बघा, या निवडणुकीमध्ये वेगळं चित्र होतं. गावचे नेते होते ते कुठे होते कुणास ज्यांना मोठं केलं ते कुठं आसपास दिसत, काही ठिकाणी तर दोनदा केलं. तर लोकांनी स्नान केलं. त्याचे जगताप आपले संघटनेचे अध्यक्ष आहेत, सदाशिवराव सातव आपले माजी बारामतीचे नगरसंघ अध्यक्ष आहेत, सतीश खवणे हे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते. ही मंडळी निवडणुकीच्यासाठी गावात यायची, पण कुणी त्यांना भेटायला तयार नाही. मोठे तर अजिबात नव्हते, चार दोन कार्यकर्ते असायचे. पण मतदान ज्या दिवशी झालं आणि मतमोजणी झाली तेव्हा कळलं की गाव मोठ्यांच्या हातात नाही. गावच्या नेत्यांनी आतापर्यंत मोठ्यांची किंमत केली, पण जनतेची भावना याची किंमत मोठ्या नेत्यांनी केली नाही तर त्यांना त्यांची जागा दाखवायचं काम न बोलता न शिकवता लोकांनी आणि विशेषतः सामान्य लोक आणि तरुण पिढी यांनी करून दाखवली. तुम्ही तुमचं काम केलं, ते काम करा हे सांगायला मी आलो नव्हतो, पण तुम्हाला माहीत होतं काय करायचं. आता आम्हा लोकांची जबाबदारी आहे.
नीराबाबतचे काही प्रश्न आहेत ज्याचा उल्लेख या ठिकाणी आधीच्या वक्त्यांनी केला. नदीचं पाणी हा प्रश्न खूप मोठा. एकेकाळी या नदीमध्ये नीर बंधारे बांधले, त्याचा सुरुवातीला फायदा झाला. तर आता नीरेची एक कंपनी ज्युपिटर नावाची, त्याच्या खाली सोमेश्वर कारखाना, त्याच्या खाली आपला मालेगाव कारखाना, आणि ही कारखानदारी आपल्या हिताची आहे, पण नदीचं पाणी खराब करण्यावर पर्यावरणाचा एक कायदा आहे आणि त्या कायद्यानुसार पाणी अस्वच्छ करण्याच्या संबंधीची स्थिती असेल तर त्याच्या बाबतीत सक्त कारवाई करायचा अधिकार केंद्र आणि राज्य सरकारला आहे. तुमचं पाणी इतकं खराब आहे की त्या पाण्यात हात सुद्धा घालताय, हात जर घातला तर काय होतंय तुम्हाला माहिती आहे. आणि आज हे पाणी कसं नीट करून घेता येईल याचा आग्रह आम्ही केंद्र सरकार राज्य सरकारकडे करू. दोन्ही सरकार आमच्या हातात नाही, आज नाही, तर उद्या निवडणुका येतील. कालच्या निवडणुकीला काम जसं झालं तसं काम झालं तर राज्य सरकार तसं हातात येत नाही मी बघतो. आणि राज्य सरकार हातामध्ये आलं तर ही दुखणी दुरुस्त करायला वेळ लागणार नाही. नेत्यांनी काही केलं नाही, पण तुम्ही लोक करायला तयार आहात तर तुमच्या पाठीशी शक्ती उभी करणं, तुम्हाला सहकार्य करणं या गोष्टीत लक्ष दिलं जाईल. आपण एका विचारानं राहू आणि हे दुरुस्त करू. लोकसभेच्या निवडणुकीला योग्य आहे ते तुम्ही केलं. आता विधानसभेची निवडणूक आहे, तिथे योग्य आहे ते करा. आणि उद्याच्याला हे जे सगळे प्रश्न आहेत मग ते या तालुक्याचे असतील, खाली इंदापूर तालुक्याचे असतील, ते जे पाणी खराब आहे ते निळेपासून ते खालपर्यंत सगळीकडे याचा त्रास आहे. आणि या संबंधीचे निकाल राज्य सरकारला घ्यायला लावावे लागतील आणि ते काम आपण मिळून या ठिकाणी करू. मी काय अधिक बोलण्याच्यासाठी उभा नाही. आठ दिवसांनी आलो, मी तुम्हाला सांगितलं एकेकाळी माझं इथे येणं जास्त असेल. आमचे काही सहकारी होते, त्यांची शेतीवाडी इथं नव्हती, पण शंकरराव दाते आणि आणखी काही लोक, आम्ही दार यांच्या घरी जायचो. मोहम्मद म्हणून आमचे एक सहकारी होते इथं, मुस्लिम समाजाचं त्यांचं घर. आता सांगितलं शंकर पाटील होते, नारायण समाजी होते, हे अनेक लोक या ठिकाणी जीवाभावाचे होते आणि वर्षानुवर्ष त्यांनी साथ दिली, मला दिली, सुप्रियाला दिली आणि आपल्या इथला घरोबा हा तुम्ही लोकांनी कायम ठेवला. तोच आपण ठेवायचा निकाल घेऊया, एकत्र राहूया, लोकांची कामं कशी कशी होतील त्याच्यात प्रयत्न करूया. मला जमीन ही जी खराब व्हायला लागली आणि त्याचं कारण जमीन तुमची नदीकाठची ही काळीभोर जमीन आहे, लवकर जर लागत नाही. नदीचं पाणी आपण तिथं घेतो, तिथं लिफ्ट केलं त्याचं पाणी घेतो, नंतर पुन्हा ते नदीत जातं झिरपून आणि पुन्हा आपण घेतो. त्याच्यामुळं या जमिनीमध्ये लोणापण जमिनी दिसतात आणि त्याचा परिणाम पिकाचं उत्पादन हे हवं तसं नाही. त्यामुळे पाणी जसं शुद्ध करण्याचा विचार करावा लागेल तशी जमीनसुद्धा नीट करायचा विचार सरकारला करायला भाग करावा लागेल आणि ते काम तुम्ही आम्ही सगळे मिळून करायला त्यांना लावू, एवढंच या ठिकाणी मी सांगू इच्छितो. आज सगळे आल्याच्या नंतर तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने जमला. पहिले नेते असो अथवा नसो, पण निरामकाच्या आजूबाजूचा सामान्य माणूस हा या ठिकाणी आला, त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना मी धन्यवाद देतो आणि पुढच्या काळाला जायला तुम्हाला सगळ्यांची परवानगी घेतो. नमस्कार.